नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं Borde's Career Academy चे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, देवगिरी नागरी सहकारी बँक लिमिटेड छत्रपती संभाजीनगरच्या या शाखेसाठी किंवा या बँकेची नोटिफिकेशन जाहिरात ही प्रसिद्धी झालेली आहे ज्युनियर क्लर्क या पदासाठीचं. आणि आज या व्हिडिओमध्ये ही जी देवगिरी नागरी सहकारी बँक लिमिटेड छत्रपती संभाजीनगरला त्याची जी मुख्य शाखा आहे, त्याचं हेड ऑफिस आहे, तर मित्रांनो या सगळ्या जाहिरातीमध्ये नेमकं काय काय महत्त्वाचे मुद्दे आहेत जे फॉर्म भरताना आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. नंबर 1. नंबर 2, याचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, म्हणजे कोण कोण याला अप्लाय करू शकतं, वयाची अट किती आहे, ॲप्लिकेशन फीस किती आहे, त्याच्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये प्रोबेशन पिरियड किती आहे आणि मग प्रोबेशनच्या नंतर सॅलरी किती असणार आहे आणि प्रोबेशन असताना सॅलरी किती, स्टायपंड किती असणार आहे, या सगळ्यांचा उहापोह डिस्कशन या व्हिडिओमध्ये मी करणार आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. PDFची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथनं ती डाउनलोड करून घ्या. आणि मित्रांनो, Borde's Career Academy च्या यूट्यूब चॅनलला जर आपण पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर Borde's Career Academy चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन मात्र प्रेस करा, जेणेकरून वेळोवेळी येणाऱ्या सगळ्या नवनवीन जाहिराती, नोटिफिकेशन, त्याच्या संदर्भातले अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो चला सुरू करूया. अतिशय कमी वेळामध्ये मी तुम्हाला सगळी माहिती देणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नीट ऐका आणि मगच मित्रांनो तुम्हाला याला अप्लाय करायचं आहे. बघा मित्रांनो, त्याच्या आधी एक दोन तीन तुम्हाला महत्त्वाच्या ज्या अपडेट्स आहेत त्या देऊन टाकतो. मित्रांनो, Borde's Career Academy ची जी नवीन बॅच आहे याच्या सगळ्या एक्झाम्स होऊ घातलेल्या आहेत 2025 मध्ये, त्याची तयारी 2024 पासूनच व्हायला पाहिजे. आणि मित्रांनो, सगळ्या IBPSच्या एक्झाम्स, RBI, SSCच्या एक्झाम्स, SBIच्या एक्झाम, RBIची एक्झाम, रेल्वेच्या एक्झाम या सगळ्यांसाठीची नवीन ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅच जी आहे ती 10 सप्टेंबर म्हणजे आजपासून सुरू झालेली आहे. तुम्ही त्याला ती जॉईन मित्रांनो, जर डेडिकेटेड कोचिंग तुम्हाला करायचं आहे तर ती तुम्ही करू शकता. सोबत सोबत SSC GDच्या 39,000 जागांचं नोटिफिकेशन मित्रांनो पब्लिश झालेलं आहे आणि याची सुद्धा नवीन बॅच मित्रांनो 18 सप्टेंबर 2024, 18 सप्टेंबर 2024 पासून सुरू होते आहे. Borde's Career Academy ची मुख्य शाखा छत्रपती संभाजीनगरला मित्रांनो आहे. तुम्ही डायरेक्ट व्हिजिट करा किंवा कॉल करून माहिती घ्या. सोबत सोबत मित्रांनो NTPC group NTPCची जी जाहिरात आहे मित्रांनो ती त्याचं शॉर्ट नोटीस आलेलं आहे, त्याची सुद्धा बॅच ही आजपासून सुरू झालेली आहे. दुसरी बॅच ही 18 सप्टेंबर पासून सुरू होते, ती तुम्ही मित्रांनो जॉईन करू शकता. हे महत्वाचे अपडेट्स, डेडिकेटेड कोचिंग ज्याला घ्यायचं आहे त्यासाठी मित्रांनो आता बघूया की देवगिरी नागरी सहकारी बँक लिमिटेड छत्रपती संभाजीनगरचं हे रिक्रुटमेंटची जी जाहिरात आहे, हे जे नोटिफिकेशन आहे त्याच्याबद्दलची महत्वाचे जे अपडेट्स किंवा महत्वाच्या ज्या बाबी आहेत, फॉर्म भरताना जे खूप काळजी त्याची घ्यावी लागणार आहे. मित्रांनो, लिपिक पदाच्या या जाहिरात ही आहे. थोडक्यात लिपिक म्हणजे क्लर्क, ज्युनियर क्लर्कची ही पदासाठीची ही जाहिरात आहे मित्रांनो. 60 जागा आहेत, 60, आणि कोणत्याही शाखेचा पदवीधर याला अप्लाय मित्रांनो करू शकतो, हे महत्वाचं आहे. त्यानंतर मित्रांनो वय किती असावं लागणार आहे, तर मित्रांनो कमीत कमी वय जे आहे ते इथे बघा 18 सप्टेंबर 2024 ला वय कमाल 35 वर्षापेक्षा अधिक नसावं. 35 वर्षापेक्षा अधिक वय मित्रांनो नसलं पाहिजे, डिग्री पाहिजे कुठल्या शाखेची, ठीक आहे. प्रशिक्षण कालावधी जेव्हा असेल त्यावेळेस मात्र मित्रांनो 15,000 रुपये हे विद्यावेतन ज्याला स्टायफंड म्हणता येईल ते दिल्या जाईल. आणि त्याच्यानंतर मित्रांनो जेव्हा कन्फर्मेशन म्हणजे थोडक्यात बँकेत जेव्हा तुम्ही कायमस्वरूपी तुम्ही सामावून घेतल्या जाल त्यावेळेस मात्र सगळ्या बँकेच्या नियमाप्रमाणे तुमची वेतन श्रेणी लागू होईल, ठीक आहे. कारण हे प्रोबेशन मध्ये तुम्ही नेमकं सिन्सिअरली काम करता आहात, रेग्युलर आहात का, तुमची कामाची पद्धत काय आहे, या सगळ्या बाबी लक्षात घेऊन मित्रांनो तुम्हाला कायम सेवेत केले जाईल. अर्ज सादर करायचा कधी कधी आहे, तर मित्रांनो 4 सप्टेंबर पासून या अर्ज सादर करायला म्हणजे ऑनलाईन रजिस्ट्रेशनला सुरुवात झाली आहे. आणि 18 तारीख मित्रांनो लक्षात ठेवा, 18 सप्टेंबर ही त्याची लास्ट डेट आहे. रात्री 11:59 पर्यंत तुम्हाला हा अर्ज भरता येईल. सुरुवात झालेली आहे मित्रांनो. ऑनलाईन अर्ज करायचा आहे, त्यासाठी तुम्हाला या वेबसाईटची मदत मित्रांनो घ्यायची आहे. इथे जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. www.surbankassociation.in है ना. तर या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज मित्रांनो भरायचा आहे. त्याच्यानंतर जाहिरातीमधील पदे, त्याकरता लागणारी शैक्षणिक अर्हता जर का तुमची असेल तरच हा फॉर्म भरा, अदरवाईज तुमचं पैसे सुद्धा वेस्ट जातील मित्रांनो, फीस आणि तुमचं रजिस्ट्रेशन हे काही सक्सेस होणार नाही. रजिस्ट्रेशन करताना स्वतःचा आधार नंबर, नाव, वडिलांचे नाव, आडनाव, वैध असलेला मोबाईल नंबर, वैध ईमेल ID भरून रजिस्ट्रेशन प्रक्रिया तुम्हाला पूर्ण मित्रांनो करायची आहे. अतिशय महत्त्वाचं आहे.
मित्रांनो बघा, अर्जदारांनी पद निवडून पुढे जावे. फॉर्म भरताना जी महत्त्वाची माहिती आहे ती वैयक्तिक माहिती मित्रांनो तुम्हाला द्यायचं आहे. अर्जदाराचा पत्ता आणि जी काही ती विचारलेली असेल ती सगळी वैयक्तिक माहिती, शैक्षणिक अर्हता सबमिट करायचा आहे फॉर्म. तुम्ही शैक्षणिक अर्हता अर्जदारांनी अचूक भरावी. शैक्षणिक अर्हता अर्ज सबमिट करायच्या आधी अर्जदाराच्या माहितीमध्ये जर बदल करू शकतो, पण एकदा अर्ज सबमिट केल्यावर अर्जामध्ये कोणत्या प्रकारचा बदल करता येणार नाही. ठीक आहे, एकदा का सबमिट झालं तुम्ही तर मग मात्र अर्जात बदल करता येणार नाही. त्यामुळं फॉर्म भरताना अतिशय काळजी घ्या. स्वतः बसून फॉर्म भरा, कोणाकडे देऊन तुम्ही तिथून निघून जा असं करू नका. हा, अनुभव जर असेल तर अनुभवाची माहिती मित्रांनो भरा. जर का नसेल तर मग मात्र तुम्हाला स्किप या बटनवर क्लिक करून पुढे जायचं आहे. ठीक आहे, हे महत्वाचा पॉईंट आहे. बरेच विद्यार्थी याच्यात कन्फ्यूज होतात. छायाचित्र व स्वाक्षरीबद्दलची ही महत्वाची काही इथे सूचना दिलेल्या आहेत, त्याही तुम्हाला नीट वाचायचं आहे. Borde's Career Academy च्या टेलिग्राम चॅनलला ही PDF आहे, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मित्रांनो दिलेली आहे. सो अर्जाची संपूर्ण माहिती तुम्ही भरल्याच्या नंतर परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरायचं आहे मित्रांनो. Debit card, credit card, UPI, QR कोडच्या माध्यमातून तुम्ही हे ऑनलाईन फीस मित्रांनो भरू शकता. पण आता ऑनलाईन पेमेंट सिस्टममध्ये अपडेट होण्यासाठी 48 तास ते 72 तास लागू शकतात. त्यामुळे गोंधळून जायचं नाही. तुम्ही हेल्पलाईन नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता जर का तुम्हाला काही याच्यात डाऊट्स असेल तर. अर्जाची प्रिंट सोबत तुम्हाला सोबत ठेवायची आहे परीक्षेच्या वेळेस. त्यामुळे फॉर्म भरल्याच्या नंतर, परीक्षा शुल्क भरून झाल्याच्या नंतर त्याची प्रिंट स्वतःकडे तुम्हाला सांभाळून ठेवायची आहे. 700 रुपये प्लस 18% GST असा याची जी आहे परीक्षेचं पेमेंट, परीक्षा शुल्क आपण ज्याला म्हणतो ते असणार आहे, जे नॉन रिफंडेबल आहे, ती परत होणार नाही. ठीक आहे, तर पुढे जाऊया. महत्वाच्या सूचना काय आहेत तर याच्यामध्ये दिलेलं आहे मित्रांनो की ही जी परीक्षा आहे ही ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. ऑनलाईन परीक्षा ही छत्रपती संभाजीनगरला होणार आहे, कारण मुख्य शाखा किंवा हेड ऑफिस जे आहे ते संभाजीनगरला देवगिरी नागरी सहकारी बँक लिमिटेडचं असल्या कारणानं ही परीक्षा छत्रपती संभाजीनगरला घेण्यात येईल. त्याच्यानंतर मित्रांनो, परीक्षा शुल्क संकेतस्थळावर अद्ययावत केल्यानंतर अर्ज सादर फायनल सबमिशन केल्याशिवाय रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होणार नाही. तसेच अर्ज भरण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सदर अर्जाची प्रिंट काढून पुढील प्रक्रियेसाठी सोबत ठेवणं अनिवार्य आहे. हे लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं आहे. उमेदवाराकडे वैध ईमेल ID व मोबाईल क्रमांक असणं आवश्यक आहे. जो निवड प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत तो ईमेल ID आणि मोबाईल ID वैध असायला हवा. थोडक्यात तो चेंज व्हायला नाही पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो, जर का समजा तुमचा मोबाईल नंबर DND असेल तर तुम्हाला काही महत्त्वाची सूचना, संदेश, माहिती जर का तुम्हाला मिळाली नाही तर याची जबाबदारी कसल्या प्रकारची बँकेवर असणार नाही, तुम्ही स्वतः त्याला जबाबदार असाल. मित्रांनो, उमेदवारांनी अर्ज भरताना संबंधित पदासाठी आवश्यक असलेली पात्रता आपल्याकडे आहे का याची खात्री करायची आहे आणि मगच मित्रांनो हा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. असे महत्त्वाचे जे पॉइंट आहेत ते इथे दिलेले आहेत. उमेदवारांना परीक्षा कागदपत्रे पडताळणी हा एक महत्त्वाचा पॉइंट आहे व प्रत्यक्ष मुलाखतीत स्वखर्चाने उपस्थित राहणं आवश्यक आहे. ठीक आहे, मुलाखत होणार आहे याचा अर्थ क्लिअर आहे. दोन फेजमध्ये परीक्षा होणार आहे, एक आहे ऑनलाईन परीक्षा आणि नंतर आहे मुलाखत आणि मग फायनल सिलेक्शन मित्रांनो आहे. परीक्षेचं ठिकाण, दिनांक, परीक्षेचं स्वरूप इत्यादीची माहिती पात्र उमेदवारांना असोसिएशनच्या संकेतस्थळावर दिली जाईल. आता असोसिएशनच्या म्हणजे कोणत्या, तो वरती दिलेला आहे त्या वेबसाईटवर हे मागवण्यात म्हणजे हे तुम्हाला त्याची संपूर्ण माहिती देण्यात येईल. थोडक्यात असोसिएशनच्या मार्फत या परीक्षा मित्रांनो या होणार आहेत, त्यामुळे त्याच वेबसाईटला तुम्हाला हे सगळं बघावं लागणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर मित्रांनो मुलाखतीचे वेळापत्रक उमेदवारांना संकेतस्थळावर त्या असोसिएशनच्या मिळून जाईल. परीक्षेच्या एक 7 ते 8 दिवस आधी उमेदवाराने अर्जात नमूद केलेली माहिती सर्व तपशील अचूक भरावा, सादर करावा. सदर माहिती चुकीची अथवा खोटी आढळल्यास सदर उमेदवाराचा अर्ज नोकर भरती प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्यात येईल. चुकीची माहिती भरू नका. आता लेखी स्वरूपात मित्रांनो कोणालाही जो त्याची निवड जी आहे ती कळवण्यात येणार नाही. त्यासाठी तुम्हाला अधिकृत संकेतस्थळ म्हणजे वेबसाईट असोसिएशनचं जे आहे तिथेच तुम्हाला ते बघावं लागणार आहे. ठीक आहे, सदर जाहिरातीमध्ये नमूद पद जे 60 आहे त्याची संख्या बँकेच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त होऊ शकते. त्याचा अधिकार असोसिएशन व संबंधित बँक यांच्याकडे राखीव ठेवलेला असतो मित्रांनो, अथवा अंशतः भरती प्रक्रिया रद्द करण्याचे अधिकार सुद्धा संबंधित बँक व असोसिएशनला आहे, हे तुम्हाला सगळ्यांना लक्षात ठेवायचं आहे. तर मित्रांनो अशी ही जाहिरात. आता याची नेमकी परीक्षा कधी होणार आहे याचे अपडेट्स मी आता सांगितल्याप्रमाणे सगळे हे तुम्हाला बँकेच्या त्या असोसिएशनच्या वेबसाईटवर मित्रांनो कळणार आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी ते अपडेट ठेवायचं आहे. तुमचा ईमेल ID हा वैध म्हणजे तो चेंज होता कामा नये फॉर्म भरल्याच्या नंतर, कुठलाही फॉर्म असू द्या. त्यानंतर मोबाईल नंबर हा चेंज होता कामा नये. त्याच्यावर सगळे अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी देण्यात येतील संबंधित बँकेकडनं आणि त्या असोसिएशनकडनं. तर मित्रांनो मला असं वाटतं सगळी महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळालेली आहे. तरी सुद्धा जर तुम्हाला काही डाऊट असेल व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मात्र नीट, जर काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा डायरेक्ट कॉल करा. मित्रांनो, बोर्डेज करिअर अकॅडमीचे telephone number, call, mobile number हे सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. सगळ्या शंकांचं निरसन तुमचं करण्यात येईल. तर मित्रांनो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.